नमस्कार, स्वराज्य न्यूजमध्ये आपले सरसे स्वागत आहे. मी प्रकाश आरडे. आज गुरुपौर्णिमा आहे. या गुरुपौर्णिमेच्या निमित्त आज आपण करमाळा तालुक्यामधील सरपडोह या गावामध्ये श्री दत्त मठामध्ये आलेलो आहोत. या मठाचे मठाधिपती व या मठाचे सर्वेसर्वा संतोषनाथजी महाराज आज यांच्या या मठामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त फार मोठा उत्सव सोहळा अ, आयोजित करण्यात येतो. या ठिकाणी त्यांचे शिष्यवर्ग सर्व आलेले आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आजच्या या गुरुपौर्णिमेचं महत्त्व किंवा महात्म्य काय आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
श्री दत्त मठ या ठिकाणी गुरुपौर्णिमा या व्यासपूजेनिमित्त बाहेरून आलेल्या सर्व भाविक भक्तांना व सर्व वारकरी, टाळकरी, माळकरी, सन सनातन धर्म प्रसारक म्हणून या नात्यानं मी श्री दत्त मठाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. बरेच दिवसापासून चाललेला अखंड सोहळा श्री दत्त मठामध्ये सर्व भाविक भक्तांच्या सान्निध्यात असतो. गुरु सूर्य ज्याप्रमाणे आहे, ऱ्हस्व आणि दीर्घ, अंधाराकडून प्रकाशा, प्रकाशाकडून अंधाराकडे नेण्यासाठी कार्य करत असणारी ही जी अवस्था आहे ती गुरुतत्वाची आहे. बा जवळजवळ तेरा वर्ष झालं इथं गुरुपौर्णिमेचा सोहळा या ठिकाणी होत आहे. आमचे परमपूज्य गुरुवर्य आनंदयोगी महाराज यांच्या आशीर्वादाखाली त्यांच्या कृपेनं या ठिकाणी साजर होत आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व भाविक भक्त, अं, शासकीय, निमशासकीय पदाधिकारी, पत्रकार बांधव या ठिकाणी येत असतात आणि या कार्यक्रमाचा आनंद घेऊन सर्वांच्या इच्छा पूर्ण करत असतात. जय हरी दत्तगुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
महाराजाच्या कुठल्या माईकला आवाज कमी की? मला तीच म्हणतो, गुरु घेताना थोडंसं जोरात बोलायचं. हा, माईकला कमी आवाज. त्या महाराजाच्या कुठल्या माईकला आवाज करणार? हा, ते फिरलं बोलू.
पावे महाराज. काय बस डोळ्यामध्ये जर पाहायचं जर गेलं तर त्याच्याशिवाय स्वरूपच दिसत नाही महाराज. त्याच्यात विलीन व्हावं महाराज, त्यांना वेड व्हावं म्हणा महाराज. असं कोण वेडे झालं का महाराज? जगामध्ये आमच्या जनाबाई सारखे संत झाले महाराज, नाही की नाही? अरे योग्यांना परमार्थ दिसत, परमात्मा दिसत.
असता भक्ती सर्वांना आवडती, पण भक्तीतलं जे रहस्य आहे ते साठवणं कठीण होतं. पितळाच्या भांड्यात जास्त दिवस पाणी ठेवलं ना ते कळकटतं. त्याप्रमाणे आपला देह संसारात गेला, जास्त दिवस रमला की तो कळकटल्याशिवाय राहत नाही. आणि ते कळकटल्याला भांड कुठं घासायचं, कुठल्या पितांबरीने घासायचं, खऱ्या अर्थानं ते नाम जपानं घासायचं. या नाम जपाने घासलेलं भांड त्या पांडुरंगाच्या परमात्म्याच्या अभिषेकाला पाणी ओतण्यासाठी जातं महाराज. मग हे भांड घासल्यानंतर पांडुरंग परमात्माच्या चरणावरती नव्हे नव्हे तर मुकुटावरती हे जल चढवत असताना, गंगा चढवत असताना कुणी धरावं तर खऱ्या अर्थानं गुरुने धरावं. जर भक्त कुठं दुःखी असेल, वेदनेनं त्रस्त झालेला असेल, त्याला कुठंतरी आसरा असा वाटतं, कुणीतरी मार्गदर्शन करावं आणि त्या संकटातून मुक्त व्हावं अशी इच्छा असते. मग खऱ्या अर्थानं आपल्याला ती इच्छा पूर्ण करण्यासाठी जावं कुठं, कुणाचं मार्गदर्शन घ्यावं, कुणाच्या चरणावरती लीन व्हावं. हे कलियुग आहे. हसून ऐकत, आपलं रडून ऐकत आणि हसून सांगत, हे म्हण आपल्या पूर्वजनांनी करून ठेवलेले आहे. पहा, या सरपनाथ नगरीमध्ये एकनाथ महाराजांचं वास्तव्य झालं, त्या अहंकाराचा नाश झाला. काय झाला? अहंकाराचा नाश झाला. तो अहंकार कुठला होता? तर तो कालिया नावाच्या सर्प रूपाचा होता.
या कालिया नावाच्या सर्पाने या ठिकाणी अनेक पशु पक्षी प्राणी मनुष्य देहाला त्रस्त केलेलं होतं. त्या त्रस्त अवस्थेमध्ये ते जीव जंतू पशु प्राणी मनुष्य देह नेहमी दुःखात राहत होता. अशीच आखाडीची वारी चालू असताना परमात्मा या अहंकाराचा नाश करण्यासाठी नऊ नाथांपैकी एक नाथाला उपदेश करतात. हे एकनाथ महाराज, तुम्ही शांती ब्रह्म आहात. या शांती ब्रह्म रूपानं आपल्याला या सरबढोर नगरीमध्ये जायचंय, त्या गवळेवाडी गावामध्ये जायचंय आणि त्या कालिया नावाच्या अहंकार स्वरूपाला कुठंतरी लीन करायचंय, नम्र करायचंय. त्याचप्रमाणे त्या वारकरीच्या माध्यमातून तुम्ही इथं आलात, तुमच्याच माध्यमातून एकनाथ महाराज आले. खऱ्या अर्थाने या सरपढोर नगरीमधला जो कालिया नावाचा अहंकार रूपी सर्प आहे ना, तो एक दिवशी नम्र झाल्याशिवाय राहणार नाही महाराज, कारण नाथांची कृपा होणार आहे. जग कुठल्याही दिशेनं जाऊ, पण आपण त्या संतांच्या दिशेनं गेल्यावर आपण त्या असणाऱ्या चंद्रभागेमध्ये स्नान करू शकू. नवे नवे तर त्या पांडुरंगाच्या चरणी नम्र होऊ शकू. महाराज, गुरु होणं सोपं आहे, पण त्या शिष्याचं म्हणणं ऐकून घेणं अवघड आहे. गुरु मुळी रूपी असतो, शिष्य बुंदा रूपी असतो आणि त्याच्या वेदना या पालव्या रूपी असतात. हे सर्व बोजा त्या गुरुवरती असतो. जसं महाराजांनी सांगितलं, आता नामदेव महाराजांना देवाला आईने जेवायला सांगायला सांगितलं आणि हाक मारली, देवा मी बोबड आहे, लहान आहे, माझ्या आईनं मला जे अन्न तुम्हाला खाऊ घालायसाठी पाठवलेलं आहे, देवा तुम्हाला माझं अन्न खावं लागेल. त्यावेळेस मनात खंत वाटती. त्या देवाला वाटतं या बाळाचं नाही ऐकलं तर काय होईल बरं. त्या बाळाने विनंतीनं सांगितलं, देवा जर तुम्ही अन्न नाही खाल्लं तर मी तुमच्या पायावरती रक्ताबुंगळ होईल. त्या बारक्या लेकराला आपली त्या भगवंताला जीव घालायची वेदना निर्माण होती. मला सांगा, आम्ही पन्नास वर्षातो, चाळीस वर्षातो, वीस वर्ष.
वर्षाचं, पंधरा वर्षाचं तारुण्य अवस्थेचं वय झालंय. मग आम्ही का नम्र होऊ शकत नाही? का आम्ही त्या अहंकाराला संपू शकत नाही महाराज? हे गुरुची खरी कृपा आहे. आणि त्या नाथ महाराजाच्या नगरीमध्ये एकनाथ महाराजांचं वास्तव्य झालं. त्यावेळेस त्या ठिकाणचा कालिया सर्प त्या नाथांना दंश करण्यासाठी निघाला आणि म्हणला, माझ्या शिवच्या आतमध्ये तुम्हाला येण्याचा अधिकार नाही, जर आलात तर मी तुम्हाला दंश करेन. नाथ महाराज नम्रतेनं म्हणतात, शांततेनं म्हणतात, हे सर्पनाथा, मी पंढरीच्या पांडुरंगाला या सर्व भक्तजनांना घेऊन निघालेलो आहे. त्या भक्तांच्या दर्शनाच्या आश पुरी कर यासाठी मी निघालेलो आहे. तुला आज नम्र राहावं लागेल. ठीक आहे म्हणले, मी आज बाजूला सरेन, पण माझी आट आहे. नाथ महाराज म्हणले, सांगा, तुम्ही जर परत जर नाही आलात तर मी तुम्हाला दंश केल्याशिवाय राहणार नाही. नाथ महाराजांनी पंधरा दिवसाची वेळ मागितली. पंढरीच्या पांडुरंगावर दर्शन करून, यात्रा करून, आषाढी यात्रा झाल्यानंतर नाथ नगरीमध्ये येतात. त्या क्षणी त्या शिवावरती तो असणार कालिया दंश करायला निघाला. तो शरणागतीचा फणा त्या नाथ महाराजांच्या चरणावरती ठेवतो आणि त्या नाथांना म्हणतो, महाराज, आतापर्यंत मी भरपूर पाप केलंय, माझ्याकडून भरपूर पातक झालेलं आहे, त्यातून मला मुक्त करण्यासाठी देवा तुम्ही यातून सोडवा, या सोडवा. त्यावेळेस नाथ महाराज म्हणतात, मी तुला शांतता आणि मुक्ती तुला या ठिकाणी थांबवलंय, पण माझी एक आट आहे, या कालिया नावाच्या ढवामध्ये राहत असताना जर तुझ्याकडून दंश झाला तर कुणालाही विष पडू देऊ नकोस, तुझ्या जर जवळ आले तर त्याला विषातून मुक्त कर, अशी विनंती एकनाथ महाराजांनी त्या सर्पाला केली. आज तागायत पशुपक्षाला जर दंश झाला आणि आमच्या नाथाच्या मंदिराच्या कडेने जर फेरी मारली तर विष उतरतं महाराज. पण आता अशी अवस्था झाली, आमचा विश्वास नाहीसा झालाय. आम्हाला आई, भाऊ, बंध, नातेवाईक यांच्याबद्दल आस्था, प्रेम, पती पत्नी यांच्यामध्ये असणारा असतं प्रेम नाहीच होत चाललेलं आहे महाराज. अजून आमच्या गावातला सर्प बाजूला निघलेला नाही. अहंकाराची लोक अजून या गावामध्ये वास्तव्य करतात, पण एक दिवशी नाथ महाराज येणार आणि त्यांच्या जी गोष्टीच्या आहे ना, एक एकाची पूर्णपणे मंदिराची रूप अवस्था निर्माण करणार. लक्षात असू द्या, मी तळमळीने आणि विनंतीने सांगतोय, अहंकार रूपी सर्पांना सांगतोय मी, त्या सर्पांचा जो फणा आहे ना, तो निश्चितपणे या नाथाच्या चरणी लीन होणार, हे मी तुम्हाला कळकळीने सांगतोय महाराज. अहंकार ज्या दिवस चलत नसतो महाराज. म्हणून नाथाने एक त्यांना एक विनंतीपूर्वक एक मंत्र दिला, ओम नकुलाय विद्महे विषदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात. जर तू कोणाला विष दंश केलं तर तुझं विष चढणार नाही आणि त्या विषातून माझ्या भक्ताला कुठलीही बाधा होणार नाही, असं नाथ महाराज सांगून गेले. त्या नाथ महाराजाच्या नगरीमध्ये मी दत्त आणि नवनाथ महाराजांच्या सेवेमध्ये आज पूर्ण चौदा वर्ष झालं आहे आणि चौदा वर्षाच्या सहवासातले तुम्ही सर्वजण माझ्यामध्ये नेहमी एक रूपी, एक निष्ठी, एक तत्वी राहत आहात. याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आणि दर्शन घेतो. आणि अशीच सेवा आपण सर्वांनी ज्या ज्या ठिकाणी मंदिर असेल त्या त्या ठिकाणी आपल्या मुलाला घेऊन जावा, नातवंडांना घेऊन जावा आणि सांगा, हे पांडुरंग परमात्मा आहे, हे दत्त माऊली, हे हनुमंतराय आहे. या सगळ्यातून मुक्त होण्यासाठी एकच संतांच्या चरणावरती लीन व्हा, एवढी माझी कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे मला. आमचे गुरुवर्य बाबा सच्चिदानंद महाराज या ठिकाणी पंजाबहून आले. कुठून आले? पंजाबवरून. महाराजांचं बी या ठिकाणी दत्त माऊलीच्या रूपानं आगमन झालं. खऱ्या अर्थानं दत्त माऊली कोणाच्या रूपाने येतात तर साधू संतांच्या रूपाने येतात. नेहमी या असणाऱ्या दत्त मठामध्ये साधूंचं संतांचं वास्तव्य महाराज. त्यागी आणि वैराग्य रूपी असणारी जी मंडळी येतात ते म्हणजे आमचे दत्त माऊली आहेत. अशा सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. बरेच ठिकाणून सर्व भाविक भक्त आले. हवेली शेटफळ असेल, दहिगाव, कोकरवाडी, वीट, ज्या ठिकाणी नाथांचं वास्तव्य, रेवणनाथाचं वास्तव्य, त्या वास्तव्यातले काही मंडळी, भजन मंडळी, कीर्तनकार मंडळी आलेले आहेत. पुण्याहून काय मंडळी आलेले आहेत, लोणीहून काय आलेले आहेत, साड्याहून काय आलेले आहेत, कोकरवाडी, पुणे अशा बरेचशा भागातून दहिगाव या ठिकाणाहून हे भक्तजन आलेले आहेत. महाराज, खऱ्या अर्थानं तुम्ही तुमच्या कर्माची सोडवण करत आहात. या भूमीमध्ये जो भक्त पाय ठेवतो ना त्याच्या मागची पीडा गेल्याशिवाय राहत नाही. कारण नाथांनी मला एक मंत्र दिला आहे, ओम अशा या शब्दातून तो मंत्र सांगलाय आणि त्या शब्दातून मला मुक्त करायचंय आणि ते मुक्त शब्द आहे ओम शरणागत दिनार्थ परिपारायणे सर्व हितार्थ देवी नारायणी नमस्तुते. हे आदिमाया शक्ती अष्टभुजा ज्या माझ्या भक्तांना दुःख, शारीरिक आजार.
आणि पीडा आलेल्या आहे त्यातून मुक्त कर, त्यातून मुक्त कर, अशा पद्धतीनं मी नेहमी दत्तचरणी प्रार्थना करत असतो. माझा दैनंदिन जीवनाचा भाग तुमच्या सेवेत यायचंय, तुमच्या सुखादुखात सामील व्हायचंय आणि तेवढं करून मला दोन रुपयाच्या मजुरीसाठी चार गावाला भरकटत जायचंय. या गावामध्ये या मठाची जागा ज्याने दान केली, ज्याने ही जागा त्यांनी आपल्या जीवनासाठी उद्धार करून गेली, त्याही पिढीचा आपण या ठिकाणी दत्तचरणी मठामधून किंवा दत्तमठाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. पहा, लोक साधी चप्पल इथून येतोय याची म्हणले तर देत नाही, पण त्यांनी या धर्मशास्त्रासाठी, या भक्ती मार्गासाठी ज्याने जागा दिली त्याच्याही कुळीचा उद्धार हो, त्याच्याही जीवनामध्ये येणाऱ्या सुख दुःखातून त्यांना मुक्त हो, अशी मी दत्तचरणी प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे आजपर्यंत या ठिकाणी जे गुप्तदान स्वरूपाने अन्नदान होत आहे त्या अन्नदान कर्त्यांचंही या दत्तमठाच्या वतीनं आम्ही ऋणी आहोत. त्याचप्रमाणे ज्या भक्तांनी नित्यनेमाने कीर्तन सेवा असेल, टाळकरी मंडळी असेल, मृदुंगाचार्य आमचे प्रथमेश महाराज, हा लहान असताना महाराज जसं येईल तसं वाजवायचं आणि सांगायचं, महाराज आता माझी पुढची सेवा याच्यापेक्षा सुंदर, याची पुढची सेवा याच्यापेक्षा सुंदर, असं करत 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 त्यांची मांदळीच्या ठिकाणी पोचली आणि त्या मांदळीतल्या आत्माराम बाबांनी त्यांच्यावर कृपा केली आणि कृपा करून या मृदुंगाचार्यासाठी आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. खऱ्या सर्व भेटतात महाराज, सर्वजण भेटतात, पण कृपा कठीण ठिकाणी म्हणून अशी जर आपल्या जीवनातली सोडवण केली, खऱ्या अर्थानं आपली सोडवण राहणार नाही. शनीवरून आले कोत्र्यावरून आमचे शिंदे महाराज, महाराज मला तुमचा शिष्य व्हायचंय, आज तीन महिन्यापासून त्यांची धावपळ आहे, आता मला शिष्य करून घ्यायचं म्हणलं तर मला व्हावं लागणार आहे, व्हावं लागणार आहे. आई झाल्यानंतर कळतं मग बाळाचे कपडे गोळा करायचे, त्याचं जेवण, डबा, शाळेत सोडणं, या व्यवस्था करावं लागतात. त्याचप्रमाणे आम्हाला गुरुतत्व मागत आहे, तर निश्चितपणे दत्त माऊली त्यांच्या असणाऱ्या कुटुंबाला सुख, शांती आणि समाधान आणि कष्टाचं बळ देवो अशी मी प्रार्थना करतो. या ठिकाणी आमचे पत्रकार इंदापूरहून आलेले प्रकाश आरडे यांनी या ठिकाणच्या बऱ्याचशा बातम्या महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या कान्याकोपऱ्यामध्ये पोहोचवल्या. सनातन प्रसारक म्हणून मला काम मिळालं आणि ते काम म्हणजे काय? धर्म टिकवणे. लोक सांगतात धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे तुमची सेवा, तुमच्या होणारी काचरकुचरपणा व्यवस्थित पार पाडणे ही अर्थानं जीवनशैली. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण आजचा कार्यक्रम, आजच्या कार्यक्रमानंतर आपण सर्वांनी महाप्रसादाचा लाभ आहे. कोणी महाप्रसाद घेतला जाऊ नये अशी दत्तमठाच्या वतीनं कळकळी.